त्याच्यामुळे माझी अजितदादांना विनम्र विनंती आहे, तुम्ही पालणारे जे भडक भाषणं करत असतील किंवा काही टीका टिप्पणी करत असतील, माझी विनम्र विनंती आहे की त्यांना आवरा.
बाहेरून
हा छत्रपतींच्या जडणघडणीत दौंड तालुक्याचं खूप मोठं योगदान राहिलं.
महाराष्ट्राचा
त्यामुळे या तालुक्यामध्ये बाहेरच्यांनी येऊन ढवळाढवळ करू नये. अतिथी देवो भव. आमच्या दैनंदिन आयुष्यात मिठाचा खडा टाकू नका. आम्ही शांतता प्रिय लोक आहोत.
तर ते त्यानंतर ही सगळी घटना होते. एकंदरीतच या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
खूप दुर्दैवी घटना आहे. दौंड हा अतिशय सुसंस्कृत आणि संवेदनशील तालुका आहे. अनेक वर्ष आदरणीय पवार साहेब असतील, मी असते, आम्ही आमचं भाग्य की या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची आम्हाला सगळ्यांना संधी मिळाली. आमचे कौटुंबिक संबंध त्या भागातल्या सगळ्याच लोकांबरोबर आहेत. आणि मी स्वतः काल ही घटना झाल्यावर एस पींशी बोलले, स्थानिक आमदार राहुल कुलांनाही मी फोन केला. जरूर राहुल कुल आणि मी आमचे राजकीय मतभेद असतील, पण एक सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे आणि आमदाराचा मान सन्मान करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. म्हणून कुठलंही सगळं राजकारण बाजूला ठेवून राहुल कुल आणि मी आम्ही दोघांनी त्याची सविस्तर चर्चा केली. त्यांनी जी सहकार्याची भूमिका दाखवली त्याबद्दल मी राहुल कुलांचे मनपूर्वक आभार मानते. आणि दिवसभर जेव्हापासून मला ही बातमी कळली तेव्हापासून मी एस पीच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. माझे तिथले सहकारी आप्पासाहेब पवार आप्पासाहेब पवार आणि सोहेलभाई खान हे दोघंही, सोहेलभाई आणि आप्पासाहेब तिकडे जाऊन आले. सगळ्या कार्यकर्ते, सहकारी, पदाधिकारी, नागरिक यांच्याशी घरगुती चर्चा झाली. कारण आम्ही सगळेच दौंडमध्ये सगळे प्रेमाने गुणागोविंदांनी तिथे राहतो आणि अनेक दशकं राहतो. दौंडमध्ये असं कधी झालंच नाही आणि आम्ही कधी होई देणार नाही. पण बाहेरून येऊन जर आमच्या भागात कोणीतरी गडबड करणार असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि माझी पालकमंत्र्यांना आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती आहे की तुमच्या या सगळ्या लोकांना आवरा. ही पहिली वेळ नाहीये. नगरला झालं तिथे गडबड झाली, लोकांवर खोट्या केसेस करतायत. आज दौंडमध्ये येऊन भाषणं करून ते लोकांना गडबड करतायत असं मी म्हणत नाहीये, तिथला ग्राउंड रिपोर्ट म्हणतोय, पत्रकार म्हणतायत. मी कुठलाच आरोप करत नाहीये, मी वास्तव मांडते. त्याच्यामुळे माझ्या अपेक्षा आहे की ज्या दौंड तालुक्यांनी जसं आदरणीय पवार साहेबांना मला खूप दिलं तसं माननीय अजितदादांनाही तेवढंच दिलंय. त्याच्यामुळे माझी अजितदादांना विनम्र विनंती आहे, तुम्ही पालकमंत्रीही आहात, दौंडकरांनी तुम्हालाही खूप प्रेम दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या दौंड तालुक्यामध्ये अशा घटना होणार नाहीत. आणि बाहेरून येणारे जे भडक भाषणं करत असतील किंवा काही टीका टिप्पणी करत असतील, माझी विनम्र विनंती आहे की त्यांना आवरा. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. आणि दौंड तालुका हा महाराष्ट्रातला अतिशय महत्त्वाचा तालुका आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत दौंड तालुक्याचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये बाहेरच्यांनी येऊन ढवळाढवळ करू नये. अतिथी देवो भव, तुमच्या प्रत्येकाचं तिथे स्वागत. या तुमचा सन्मान करू, स्वागत करू. दौंडकर खूप मोठ्या मनाचे, तुमचं आम्ही सगळे स्वागत करू, पण उगाच येऊन आमच्या दैनंदिन आयुष्यात मिठाचा खडा टाकू नका. आम्ही शांतता प्रिय लोक आहोत.
पण ते संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षातले आमदार आहेत. सातत्यानं ते एक वेगळी हिंदुत्ववादी भूमिका घेताना पाहायला मिळतात, परंतु पक्ष मात्र त्यांचा शिवशाहू फुले आंबेडकर या विषयांवरती चालताना पाहायला मिळतात. कुठं कॉन्ट्राडिक्शन आहे आणि त्यांना समज देखील अजित पवारांनी दिली आहे, तरी देखील अशा पद्धतीने त्यांची पक्ष.
या प्रश्नाचं उत्तर मी नाही देऊ शकत, कारण का ते अजितदादा पवार जे पुण्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्या संघटनेत काम करतात. मी दुसऱ्याच्या संघटनेत लक्ष घालत नाही आणि ढवळाढवळ करत नाही. पण माझ्या महाराष्ट्रावर कोणीतरी हल्ला करत असेल तर त्याचं उत्तर विनम्रपणे आम्ही देऊ आणि महाराष्ट्राच्या हितासाठी असेल. मग देवेंद्रजी जे म्हणतात की पुण्यामध्ये दादागिरी होते आणि इन्व्हेस्टमेंट्स येत नाहीत, किंवा पुणे जिल्हा अशांत करायचा कोणीही प्रयत्न करत असेल तर त्याला पूर्ण ताकदीने महात्मा गांधींचा आदर्श ठेवून आम्ही ताकदीने जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी लढू.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.